सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसापासून आपण डेमोचा असा एखादा व्हिडिओ घेतलाच नव्हता. आपण लाईव्ह घेणे किंवा शॉर्ट टाकणे असं चाललं होतं बऱ्यापैकी. त्या संदर्भात आता कारण आता मेजर गरज आहे ह्या गोष्टीची. कारण काय होतं की ज्यावेळी आपण भाजीपाला घेतो किंवा ऊसासाठी ज्यावेळी खतं औषधं देतो त्यावेळी सगळ्यात जास्त अडचण ही येते की आपण ती खतं द्यायची कशी, कारण तिथं जर व्हेंचुरी नसेल तर प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आता त्याचा आपण unboxing पण करू आणि ते खोलत खोलत तुम्हाला त्याची माहिती पण सांगेन आणि त्याचा डेमो पण बघू आज आपण. चालेल. unboxing करतोय आपण आता याचं. एक पाईप आहे त्याची, हा फुटबॉल आहे खायला, एक गन आहे त्याची, स्प्रिंगसाठी पण एक पाईप आहे. त्याला कनेक्टर, चावी वगैरे बाकी सगळं मटेरियल आहे. एक चार्जर आहे. हा आपला पोर्टेबल pump जो आपण औषधं सोडायसाठी पण वापरू शकतो आणि फवारणीसाठी सुद्धा वापरू शकतो. म्हणजे दोन्ही गोष्टी आपण एकाच वेळेला जरी करायचं म्हटलं तरी ते शक्य आहे. असं हे पोर्टेबल एकदम जबरदस्त आहे. doublebull नावानं हा बघितला जातो, पडगिलवारच येतो. आणि ह्याचं वैशिष्ट्य काय राहतं आहे की इनलेट आउटलेट तर चांगलंच आहे, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही. पण ह्याचं जे मटेरियल जे आपण बघतो हे व्हर्जिन मटेरियलमध्ये येतं. आणि दुसरी गोष्ट, हा वापरायला एकदम सोपा आहे, सगळ्यात महत्त्वाचं, कारण आपण हे कुठेही घेऊन जाऊ शकतो. कारण रानामध्ये जेव्हा आपलं औषध सोडायचं असतं तिथं व्हेंचुरीचा मेजर प्रॉब्लेम राहतो, कारण आपण जर तेवढा पाण्याचा दाब प्रॉपर जर नाही झाला तर आपण तेवढं व्हेंचुरीनं औषध देऊ शकत नाही. आणि काही वेळेला आपण साधे pump वगैरे वापरतो, त्याला सिंगल मोटर असते, त्यामुळे त्याला वेळ पण लय जातो. आणि दुसरी गोष्ट, औषध तेवढ्या पटीमध्ये दाबलं जात नाही, कारण मोटरच्या पाण्याचा दाब जर जास्त झाला तर ते पाणी तिथून बाहेर यासाठी प्रयत्न करत असताना आपण इकडून तिकडं दाबत असतो, त्यामुळे त्याचा अप्रत्यक्ष ताण हा सिंगल मोटरवर जास्त येतो. त्यामुळे प्रॉब्लेम असा येतो की औषध दाबाय समजा आपल्याला जी काम अर्ध्या तासाचं आहे त्याला 2 तास जातात, तेवढा वेळ पण जातो. दुसरी गोष्ट, तेवढ्या समजा लाईट गेली काय झालं तर ते प्रॉब्लेम जास्त येतात. त्यामुळे कमी वेळामध्ये काम करण्यासाठी हा एकदम भारी पोर्टेबल pump आहे. कारण ह्याचं काय आहे, ह्याला 12-14ची battery आहे.
त्यामुळे पॉवर जास्त आहे. दुसरी गोष्ट, डबल मोटर आहे, कॉपर वाइंडिंग मोटर आहे, तर 8 LPMचा ह्याचा डिस्चार्ज आहे. त्याच्यामुळं दोन्ही गोष्टीला आपल्याला ते प्रॉपर काम करतं आहे. आता आपण त्याची जोडणी बघूया कशी करायचं आहे किंवा काय. आता ह्याला इथं असं मीटर पण आहे, इथं battery दिसते आपल्याला, किंवा हा चार्जिंग सॉकेट आहे. त्या दोन मोटरला दोन सॉकेट आहेत. एक लावायचं असेल तर एक लावू शकतो आपण, किंवा दोन लावायचं असेल तर दोन लावू शकतो. चालेल.